काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ पाच कोटी सात लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एकवीस तोळे सोने आहे, सतरा मोटरसायकली आहेत, चार रिक्षा आहेत, दोन मोठे ट्रक आहेत, एक जे सी बी पोकलँड मशीन आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ दोन अंतर्गत असणारे दोन्ही ए सी पी, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दने, नाशिक.